Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी इथे घेऊन आलेली आंबाडीची भाजी. बघू शकताय त्याची पानं अशा पद्धतीने असतात. हे बघा, ही भाजी आंबट असते. आज आपण त्याची रेसिपी बघणार आहोत. तर हे भाजी करताना याचं फक्त आपल्याला पानं पानंच घ्यायची आहेत. हे जे आहेत ते फक्त एवढे डेट काढून एवढी पानंच घ्यायची आहेत. अशा पद्धतीने ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला ही पूर्ण भाजी साफ करून दाखवते. इथे मी सर्व भाजी साफ करून घेतलेली आहे, बघू शकताय. ही अशा पद्धतीने ह्याची पानं असतात. त्या साईडने असे थोडं काटेरीसारखं ते थोडंसं असं पानाची डिझाईन असते, बघू शकताय. बघा, तुम्हाला दिसतच असेल. आता ही भाजी सर्व मी अशी पाण्यामध्ये दोन ते तीन पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे मी भाजी स्वच्छ धुवून ती बारीक कट करून घेतलेली आहे. आणि इथे मी थोडा शेंगदाणा आणि मुगाची डाळ घेतलेली आहे, ती पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे, जास्त नाही आहे, एक कप होईल एवढंच पाणी घालायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये पण थोडं पाणी घालायचं आहे. हे आता आपण कुकरला ठेवून त्याच्यात तीन शिट्या घ्यायच्या आहेत आपल्याला. इथे मी ही भाजी शिजून घेतलेली आहे, त्याला मी अशी बारीक फेटून घेतलेली आहे आणि शिजले पण खूप मस्त, बघू शकताय. आणि इथे मुगाची डाळ आणि शेंगदाणे ते सुद्धा मी शिजून घेतलेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी बघूयात. पातेली मी तापत ठेवले, त्याच्यामध्ये मी एक छोटी दोन पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे. हे मी मिरची घेतलेली आहे, चार मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरं आणि लसूण असं मी ते बारीक खलबत्त्यामध्ये करून ते मी तेलामध्ये टाकून परतून घेते. आणि कांदा, एक छोटा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा मी याच्यात छान परतून घेते. ह्याच्यामध्ये मी एक चमचा हळद टाकते, थोडा मसाला आणि पाव चमचा मी मसाला टाकते. मसाला थोडाच टाकते कारण आपण मिरच्या टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये. या भाजीमध्ये मी ही डाळ आणि शेंगदाणे सर्व टाकून मिक्स करून घेते आणि हे आपल्याला त्या फोडणीमध्ये टाकायचं आहे.
खूप छान आणि मस्त लागते. थोडा आंबटपणा असतो त्याच्यामध्ये, ते शेंगदाणे जे येतात आपल्याला दाताखाली खायला आणि त्याचं थोडं तिखट, खूप टेस्टी आहे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते आणि एक मोठी उकळ घेणार आहे. छान उकळ आलेली आहे बघा, मस्त असा मस्त घमघमाट सुटलेला आहे भाजीचा. भूक लागली ते बघूनच खूप जास्त जोराची भूक लागलेली आहे. तर ती आपली तयार आहे. हे बघा किती छान. अशीच आपल्याला थिकनेस ठेवायची आहे, जास्त घट्ट नाही करायचे. ही भाताबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाले ती. आता लास्ट आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. तर ही रेडी झालेली आहे आपली भाजी.